दंडवत प्रणाम. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. रिद्धपूर चरित्र. लीळा क्रमांक चोवीस. आबाईसा वस्त्रे घेववणे. मागे कधीतरी महादाईसाने राऊळांना वस्त्र अर्पण केले होते. राऊळांनी ते वस्त्र अनेक दिवस वापरले. नंतर ते खूप जुने जीर्ण झाले म्हणून आबाईसाने बाजूला ठेवून दिले होते. एके दिवशी आबाईसाने संध्याकाळी स्नान केले. त्यानंतर स्वतःचे कपडे धुवून वाळत घातले. पूजावसराच्या वेळी कपडे ओले होते म्हणून आबाईसाने राऊळांचे जुने बाजूला ठेवलेले वस्त्र तात्पुरते घातले. महादाईसाने ते पाहिले आणि त्यांना आवडले नाही. महादाईसाने विचारले, हे काय आबाई, गोसावियांचे वस्त्र का नेसली ती? आबाईसा म्हणाल्या, रुपई, माझे वस्त्र वोवळे होते, ते धुतले होते म्हणून पूजावसरीचा समय नेसलिये आणि हे जुने झाले. गोसावियांचे या तरी उपयोगान वचे. ह्यावर महादाईसा म्हणाल्या, गोसावियांचे या श्रीचरणाखाली घालावया होईल, ना तरी मुसळा, जातेया, पाटेया, शिळा गवसणिया, कवर होईल, पोतेरी होतील. महादाईसाच्या अशा बोलण्यामुळे आबाईसाने नेसलेले राऊळांचे वस्त्र काढले आणि आपले वस्त्र नेसले. नंतर आबाईसाने राऊळांचा पूजावसर केला. म्हाईंभट आणि सर्व भक्तजन पूजावसर पाहायला समोर बसले होते. तेव्हा राऊळ म्हणाले, आवो मेली जाये, खोडिये कारणे वस्त्र घेयावे म्हणे. चांदा चांदूर बाजारा जावे म्हणे. पुसदेया जावे म्हणे. पाटणा जावे म्हणे. काजळिये काळ्या रंगाचे आणावे म्हणे. पोफळिये सुपारीच्या रंगाचे आणावे म्हणे. साता आसूचे घेयावे म्हणे. पाचा आसूचे घेयावे म्हणे. आवो मेली जाये, आसू दोन्हीची घेयावीची म्हणे. असे कोणते, कसले, कितीचे वस्त्र घ्यायचे राऊळांनी वर्णन करून म्हाईंभटांना सांगितले. राऊळांची प्रवृत्ती ओळखून म्हाईंभट गावच्या आठवडी बाजारपेठेत गेले. आसूचे दोन वस्त्र घेतले. लाल रंगाच्या वस्त्राला काळ्या रंगाचा पदर असे स्वस्त वस्त्र होते.